शेताला जी पाणी देतो ते मोजून मापून देतो, म्हणून हा वॉटर मीटर आहे. जो हा फिल्टर आहे तो ऑटोमॅटिक फिल्टर आहे. आजपर्यंत आपण बघितलं की फिल्टर साफ करण्याचा भारतात आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर मोठा प्रॉब्लेम आहे. तर फिल्टर साफ करायची गरज नाही. फिनोलेक्स प्लासांचा ड्रिप इरिगेशनचा स्टॉल आहे. यामध्ये यावर्षीची जी थीम ठेवली आहे आपण ते प्रिसाईज इरिगेशन ह्या विषयावर ठेवलेली आहे. तुम्ही जर बघत असाल इथं तर सगळं प्रिसाईज इरिगेशनसाठी ऑटोमेशनची गरज असते आणि ऑटोमेशन हे कशा पद्धतीनं असावं ह्याचा एक आराखडा, एक इन्स्टॉलेशन हे पूर्ण आपण इथं दाखवलेलं आहे. पूर्ण सिस्टम जोडून दिलेली दाखवलेली आहे. त्याच्यामध्ये पहिला पार्ट जो येतो इथं पंप युनिट येतं. पंप काय बसवलेलं नाही पण पंप युनिट इथं येतं. त्याच्यानंतर येतो तो फिल्टरचा पार्ट येतो. हा फिल्टर आहे तो ऑटोमॅटिक फिल्टर आहे. आजपर्यंत आपण बघितलं की फिल्टर साफ करण्याचा भारतात आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर मोठा प्रॉब्लेम आहे. तर फिल्टर साफ करायची गरज नाही. हा ऑटोमॅटिक फिल्टर प्रेशरच्या डिफरन्सवर हा फिल्टर साफ होतो. त्याचं हे एक प्रतिकृती इथं आपण ठेवलेली आहे. ह्याच्यामध्ये अशा 5-6 स्क्रीन्स असतात. ज्यावेळेस याच्यामध्ये घाण अडकते त्यावेळेस ही घाण ऑटोमॅटिकली प्रेशर डिफरन्स होतो. पहिले आउटलेट आणि इनलेटमध्ये प्रेशर डिफरन्स होतो. ज्यावेळेस 5 मीटरचा प्रेशर डिफरन्स होतो त्यावेळेस हे जे ऑटोमॅटिकली फिल्टर साफ व्हायला चालू होतं आणि फक्त 50 ते 100 लिटर पाण्यामध्ये पाणी बाहेर निघलं जातं. आणि हे आउटगोईंगमध्ये म्हणजे त्याच्यासाठी मोटर बंद करावी वगैरे काही लागत नाही. ह्या पद्धतीने हा फिल्टर आहे. ह्याच्यानंतर आपण हे ज्यावेळेस पुढे जातं त्यावेळेस आपण एक ऑटोमेशन म्हणजे काय तर एक कंट्रोलर असतो. कंट्रोलर हा वॉलला कंट्रोल करतो. त्या तिथं वॉल दाखवलेला आहे, वॉलला कंट्रोल करतो आणि कंट्रोलरला त्याचं कनेक्शन आहे. आणि त्या वॉलच्या अगोदर एक वॉटर मीटर दिलं आहे. हा वॉटर मीटर आहे. पाणी आपण पूर्ण शेताला जे पाणी देतो ते मोजून मापून देतो, म्हणून हा वॉटर मीटर आहे. हे आत्ताच्या काळाची गरज आहे. पाणी आपण जितकं सांगल तितकं पाणी ह्या कंट्रोलमध्ये आपण वॉल प्रमाणे फीड करतो आणि वॉलमध्ये नंबरिंग, वॉलला नंबर देतो. एक पहिला वॉल, दुसरा वॉल, तिसरा वॉल. पहिल्या वॉलला पाणी 15,000 लिटर द्यायचं आहे तर 15,000 लिटर पाणी त्या वॉलला चालू कर आणि बंद कर. हे कंट्रोलर ऑटोमॅटिक त्या पद्धतीने काम करतं. आणि ह्याचबरोबर नुसतं पाणी जात नाही तर ही एक मशीन आहे. कोण फक्त पंप बसवतं, कोण मशीन बसवतं. ह्याच्यामध्ये फर्टिगेशन टँक दिले, त्याच्यातला फर्टिलायझर हे ह्या मशीनद्वारे सिस्टममध्ये इन्सर्ट केलं जातं ॲक्युरेटली प्रत्येक वॉलला आणि ह्या कंट्रोलमध्ये सगळा प्रोग्राम केला जातो.
आणि ह्याचे त्यानुसार पूर्ण सिस्टमला ही पूर्ण पुढची जी सिस्टम आहे त्या सिस्टममध्ये पूर्ण फर्टिगेशन आणि इरिगेशनचं पाणी मोजून मापून जातं. 50,000 ऑटोमेशन येतं आणि गव्हर्नमेंटनं, महाराष्ट्र शासनानं, भारत केंद्र शासनानं सुद्धा 20,000 रुपये एक हेक्टरी सबसिडी दिली आहे. आणि 50,000चं ऑटोमेशन करायला काय प्रॉब्लेम आहे? एका गड्याच्या किमतीमध्ये ऑटोमेशन फ्रीमध्ये येतं आणि प्रिसाईज इरिगेशन, पाण्याचं दुष्काळ पडलं सध्या, तर अशा पद्धतीने ही ऑटोमेशनची एक पूर्ण थीम दिलेली आहे आपण. फिनोलेक्स हे 50,000पासून 50 लाखापर्यंतचं ऑटोमेशन करून देतं.